दरम्यान या घटनेसंदर्भात आता विरोधकांच्या सुद्धा प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. बिहारसारख्या घटना कल्याण, डोंबिवली, बदलापुरात घडतायत असं विधान Sanjay Raut केलंय. कल्याणमध्ये गुंडांना अभय देण्याचं काम सुरू असल्याचा आरोपही Sanjay Raut यांनी केलाय. कल्याणच्या घटनेवर फडणवीस, शिंदे, श्रीकांत शिंदे गप्प का असा थेट सवाल सुद्धा राऊतांनी उपस्थित केलाय. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी या संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न सरकारला विचारलेले आहेत.
कालची घटना, अक्षय शिंदे नंतरची जी घटना घडलेली आपण पाहिली, ती अत्यंत हृदयद्रावक, धक्कादायक अशीच. हे सगळे लोक कल्याण, अंबरनाथ आणि बीडलाच का असतात का? अक्षय शिंदेचं तुम्ही निवडणुकीपूर्वी एन्काउंटर केलं, मला राजकीय फायदा हवा होता. आता हा जो एक नराधम पकडलेला आहे, ज्याने त्या मुलीची हत्या केली, लैंगिक अत्याचार करून हत्या केली, लक्षात घ्या, त्याच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचे त्या भागातले खासदार चिरंजीव गप्प काय, गप्प काय, हा पहिला प्रश्न.